inews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
सांगली जिल्ह्यात रक्ताचा प्रचंड तुटवडा असल्यामुळे पेशंटचे हाल होत आहेत. बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया सांगली जिल्ह्यातील रुग्णांसाठी खरा मसिहा. सांगली जिल्ह्यात सध्या तीव्र रक्ततुटवडा जाणवत असून या तुटवड्यामुळे अनेक गरजू रुग्णांच्या शस्त्रक्रिया रक्ताभावी लांबणीवर पडत आहेत. अशा अत्यंत गंभीर परिस्थितीत बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया रुग्णांसाठी देवदूत ठरत असून वेळेवर आणि मोफत रक्तपुरवठा करून अनेकांचे प्राण वाचवत आहे. ईश्वरपूर येथील प्रकाश हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेले रुग्ण रावसो मारुती जाधव तसेच तासगाव येथील नांद्रेकर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असलेल्या शांता दत्तू साळुंखे यांना उपचारावेळी तातडीने रक्ताची आवश्यकता होती. या दोन्ही रुग्णांना रक्त मिळणे कठीण झाले असताना बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडियाने त्वरित पुढाकार घेत मोफत रक्तपुरवठा करून मोलाची मदत केली. बॉम्बे ब्लड ग्रुपच्या रिझर्व्ह रक्तदात्यांना माहिती देताच प्रकाश झुरे, कोंगनोळी, अविनाश चव्हाण, सांगली, अजय मासाळ, सांगली, पवन जगताप, तासगाव, सागर गायकवाड व अक्षय नरदेकर, अंकलखोप हे सर्व रक्तदाते तात्काळ सांगली येथे दाखल झाले. त्यांनी आपले अमूल्य रक्तदान करून ते ईश्वरपूर व तासगाव येथील हॉस्पिटलमध्ये पूर्णतः मोफत उपलब्ध करून दिले. कोणालाही कोणत्याही रक्तगटाची तातडीची गरज भासल्यास बॉम्बे ब्लड ग्रुप हेल्पलाईन नंबर नऊ नऊ सात शून्य शून्य एक आठ शून्य शून्य एक वर त्वरित संपर्क साधावा, असे आवाहन बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडियाकडून करण्यात आले आहे. या पवित्र कार्यातून बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया सांगली जिल्ह्यातील गरजू रुग्णांसाठी खऱ्या अर्थाने मसिहा ठरत असल्याची भावना सर्वसामान्य नागरिकांतून व्यक्त होत आहे. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
नमस्कार, मी विक्रम विश्रांत यादव, तासगाव, बॉम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया संस्थापक अध्यक्ष. काल आपल्या ग्रुपवरती एक तातडीची रिक्वायरमेंट आली. पेशंटचे नाव आहे शांताबाई साळुंके. यांना ओ पॉझिटिव्ह फ्रेश ब्लडची तातडीची गरज लागताच आपल्या ग्रुपचे वेदांत जाधव, पवन जगताप यांनी इमर्जन्सीसाठी आज सांगलीमध्ये रक्तदान केलेलं आहे. यांच्या सर्व चाचण्या झाल्यानंतर, क्रॉसमॅच आणि टेस्टिंग झाल्यानंतर हे ब्लड तासगावमधील नांदरेकर हॉस्पिटलमध्ये पेशंटना आपण देत आहे. तरी रक्तदान केल्यानंतर कोणतेही साईड इफेक्ट होत नाही. रक्तदान केल्यानंतर प्रत्येक तीन व्यक्तींचा आपण जीव वाचवू शकतो. तरी आम्ही रक्तदान केलं आहे, तुम्ही पण करा. रक्तदान हे महादान. रक्तदान हे कोणत्याही कारखान्यात तयार होत नाही, मानवानं मानवाच्या शरीरातूनच ते द्यावं लागतं. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं आणि पेशंटचे प्राण वाचवावे. धन्यवाद.